नाही, काही महिला काय करतात, लग्नाच्या आधी दुसरा परगडी भोगवितात, त्याच्यानंतर नवरा करतात, त्याच्यासोबत पण नांदत नाही, तर मग तिसऱ्याकडे जातात. मग त्या बाईला लोक महिला काय करतात की लगेच त्यांना ववसायला चाललं की हे बाई धर तुला कुंकू, तिला ववशितात, एवढा दर्जा देतात का तर तिने फक्त अंधारी केलेलं असतं म्हणून. आणि एखादी बाई एवढी पतिव्रता वागते की तिचा नवरा तिला खट्याळ भेटतो की पुन्हा ती दुसरा नवरा करते. दुसरा नवरा केल्यानंतर त्या महिला म्हणतात तिने नवरा केला आहे, ती आमच्यात सवाशीन चालत नाही, ती आमच्यात सवाशीन चालत नाही. मग हे कुठलं शास्त्र आहे का फक्त तिच्या अंगावर अक्षिदा पडला म्हणून तिचा काय अधिकार नाही का दुसरं घर उभा करण्याचा, चांगलं पुन्हा हे करायचा? तिच्या पण काही भावना असतात ना का तिचे म्हणणं सारखं दुखवीतच राहतात. नवरा चांगला नाही म्हणून तिचं म्हणणं दुखतं, पुन्हा दुसरा केला म्हणून महिला दुखवित्यात. आणि जी बाई वाईट वागते तिला समाज बी दुखवीत नाही आणि त्यांना काही म्हणत बी नाही तोंडावर, का तर ती भांडेल. मग त्या बायांना का अधिकार देतात ह्या महिला? महिलांनी पण एक विचार करावा, ज्या बाईने दुसरा नवरा केला आहे तिला आनंदाने ववसावा, हीच माझं असं मागणं आहे. आणि असं सरकारमध्ये पण गेल्यावर काही काही महिलांना काय करते तर की कोर्टामध्ये गेल्यावर भांडायला की ही बाई नांदत नाही, घटस्फोट वीस वर्षानंतर होतोय, की नियमात बसत नाही. पण त्या बाईचा किती छळ घरातले काही करीत असते ना, ते कुणी जाणीव करीत नाही. मग हे पण असं सगळं चांगलं चांगलं होत जावं हीच माझी इच्छा आहे. बाई फुले, शिवाजी महाराज, पुन्हा आंबेडकर ह्यांनी काय सांगितलंय, ह्यांचा डोक्यात कुणी हे करीतच नाही. नुसतंच तुम्ही शिकलात सावित्रीबाईच्या मनावर खुर्ची मिळवली, पण तुम्ही जुन्याच रूढी का पाळतात? मग महिलेला का अधिकार देत नाही तर व्यवसायाचा? ज्या बाईने नवरा केला तिला अधिकार देवाच व्यवसायाचा आणि तिला सुख देवाच. आणि जी बाई फालतू वागते तिची चौकशी करून तिला काहीच अधिकार देऊ नये व्यवसायाचा. त्या महिलेने मला ह्यो महिलेला चांगल्या महिलेने त्या बायाला तिचा धडवा शिकवा, कारण ती वाईट वागणारी कितीतरी लोकांचे गड्यांची घ बायां महिलांचे घरं मोडीती. मग ह्याचा अधिकार द्यावा. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जी बाई चांगली वागली तिला पण आनंदाचे शुभेच्छा.